नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आंघोळीसाठी वापरलेल्या या साबणाच्या छोट्या तुकड्यांचा कसा वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे असे साबण असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या साबणाचे तुकडे आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. कट करण्यासाठी येथे मी कैचीचा वापर केलेला आहे, तुम्ही चाकूचा वापर सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने सर्व साबणाचे तुकडे आपण येथे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हा साबण आपल्याला वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी जुनं न वापरत असलेलं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा साबण घालून घ्यायचा आहे. साबण घातल्यानंतर आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेत आहे. पाणी घालून झाल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता हे साबणाचं भांडं आपण गॅसवरती ठेवायचं आहे आणि आपल्याला हा साबण वितळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चमच्याने हलवत हलवत कमी गॅसवरती आपल्याला हा साबण वितळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा साबण वितळून झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे मी दह्याचा रिकामा झालेला एक कप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हा गरम गरम साबण काढून घ्यायचा आहे. गरम असतानाच हा साबण आपल्याला काढायचा आहे, नाहीतर तो कडक होऊन जातो. असा दह्याचा कप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आईस्क्रीमचा कपसुद्धा वापरू शकता. हा साबण आता आपण या पद्धतीने थोडासा हलवून घेऊया, जेणेकरून त्याच्यात एअर बबल्स तयार होणार नाहीत. आता हा साबण आपल्याला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवायचा आहे. अर्धा तास झालेला आहे. आता हा साबण तुम्हाला जवळून दाखवते. हा या पद्धतीने सेट झालेला आहे, पूर्णपणे तो कडक झालेला आहे. आता या कपमधून हा साबण आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने कपमधून हा साबण आपण काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा टाकाऊ साबणापासून हा छान असा साबण तयार करून झालेला आहे. आता याचा उपयोगसुद्धा कसा करायचा ते दाखवणार आहे. या साबणाचा वापर आपल्याला आंघोळीसाठी करायचा नाही, तर खराब झालेले जे हात असतात ते हात धुण्यासाठी आपल्याला या साबणाचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे हात मी धुवून घेतलेले आहेत. असे हे साबणाचे तुकडे तुमच्याकडे सुद्धा असतील तर तुम्ही सुद्धा ते टाकून न देता त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. आणि असेच काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. Thank you.